लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नेचर ताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद लाईक डन करण्यासाठी लाईव्हला आणि लाईव्हमध्ये इमोजी कमेंट करण्यासाठी धन्यवाद. आणि नेचर म्हणतात नाईट बोर्ड नमस्ते. आणि नेचर ताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहे, धन्यवाद ताई. आणि नेचर ताई म्हणतात तब्येत कशी आहे दादा? तब्येत ठीक आहे ताई. आणि नेचर ताई, नाईट बोर्ड एक रोबोट आहे, त्याला आपण जशी कमांड देईल त्याप्रमाणे क कमेंट करतं नाईट बोर्ड. आणि वैशालीताई म्हणतात नमस्कार दा. नमस्कार वैशालीताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. वैशालीताई म्हणतात कसे आहात? मी ठीक आहे ताई, तुम्ही कसे आहात? आणि नेचर ताईने खूप सारे अशा इमोजी कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद. नेचर ताई, वैशाली ताई, जेवण झालं का तुमचं? आणि वैशालीताई म्हणतात मंदाताई नमस्कार. आणि नेचर ताई म्हणतात वैशाली ताई नमस नमस्कार. आणि वैशालीताई म्हणतात मंदाताई गावी आहात का?
आणि नेचर त्यांनी खूप सारे असे कमेंट्स केलेले आहेत. आणि वैशालताई म्हणतात हो दादा आत्ता जेवण झाले. आणि नेचर ताई म्हणतात हो. आणि नेचर त्यांनी खूप सारे अशा इमोजी कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद. आणि वैशालताई म्हणतात पाऊस आहे का? पाऊस नाही सध्या. नेचर ताई म्हणतात नेचर ताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद नेचर ताई. आणि नेचर ताई तुमचा व्हिडिओ खूप छान आहे. टाकाऊपासून टिकाऊ व्हिडिओ खूप छान बनवलेला आहे. सोयाबीनचं जे फोलपट राहतात त्या प त्याचा तुम्ही उपयोग खूप छान केलेला आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही माती टाकून त्या सोयाबीनच्या फोलपटावर आळूची लागवड केलेली आहे. खूप छान असं आळूचे झा आळू तुम्ही लावलेला आहे नेचर खूप छान. आणि व्हिडिओसुद्धा खूप छान आहे. टाकाऊपासून टिकाऊ. आणि नेचर ताई म्हणतात एकदा आहे तब्ये थोडा थोडा वेळ जातो सोयाबीन सुकव सुकवून ऊन नाही पडत. हो बरोबर आहे, ऊन ऊन तर सध्या नाहीच कुठं. आणि वैशालताई म्हणतात दादा बाबा कसे? बाबा ठीक आहेत. आणि नेचरताई म्हणतात हो दादा. आणि वैशालताई म्हणतात हो मंदाताई छान व्हिडिओ केलात तुम्ही. आणि नेचर ताईंनी खूप सारे अशा सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद नेचर ताई. आणि नेचर ताई तुमचे प्रत्येक व्हिडिओ हे नवीन नवीन आहेत, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ काही ना काही नवीन शिकायला मिळतं. खूप छान व्हिडिओ आहेत तर नेचर ताई तुमचे. म्हणजे जसं चॅनल आहे तुमचं गावाकडचे नेचर, त्याचप्रमाणे तुमचे व्हिडिओसुद्धा त्याच पद्धतीचे आहेत. सर्व काही निसर्गाशी संबंधित असे. आणि नेचर ताई म्हणतात वैशाली ताई thank you, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले. आणि वैशाली ताई म्हणतात हो बरोबर. आणि खरंच नेचर ताई तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत. म्हणजे तुमचं चॅनलचं जसं नाव आहे ना त्याच त्याच पद्धतीचं तुमचा व्हिडिओ आहे. आणि नेचर ताई म्हणतात हो दादा यूट्यूबला नाहीत असे बनवते दादा. हो, बरोबर आहे. म्हणजे तुमच्यासारखे व्हिडिओ हे यूट्यूबमध्ये कुठंच नाहीत ताई. म्हणजे इतरापेक्षा काहीतरी वेगळं दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे आणि खूप छान व्हिडिओ आणि चॅनल, तुमचं चॅनलचं जे नाव आहे आणि व्हिडिओ एकदम परफेक्ट. आणि नेचरताई नेचरताईने खूप सारे इमोजी कमेंट्स केलेले, धन्यवाद नेचरताई. आणि वैशालीताई म्हणतात, हो ताई, आप आपल्याबरोबर मी पहिला, मला खूप आवडला आहे. हो ताई, आल्याबरोबर मी पाहिला, मला खूप आवडला. हो, आळूची लाग आळूची लागवड केलेली आहे त्यांनी नेचरताईंनी. टाकाऊपासून टिकाऊ व्हिडिओ खूप छान बनवलेला आहे नेचरताईंनी. आणि वैशालीताई म्हणतात, टाकाऊपासून टिकाऊ, तशीच कमेंट पण केली, खूप छान. आणि नेचरताई म्हणतात, हो ताई. आणि नेचरताईचं एक गाणं खूप व्हायरल आहे रानूचं. त्यांनी ते आता नेचर ते गावाला गेलेले आहेत, तर तिकडं मांजर आहेत, तर त्यांनी त्यावर रानूचं गाणं टाकलं तर त्याला व्ह्यूज खूप छान आलेले आहेत. रानू सॉन्ग खूप छान आहे, व्हायरल होतं लगेच. आणि कसं आहे, शहराकडलं वातावरण आणि ग्रामीण भागामधलं वातावरण खूप फरक आहे. आणि लाईव्हला लाईक करण्यासाठी धन्यवाद सर्वांचे. वैशालीताई, नेचरताई, खूप खूप धन्यवाद. आणि वैशालीताई म्हणतात, प्रत्येकाकडे संधी असते, त्या त्याचा उपयोग करून घ्यायला आणि तुम्ही छान त्या पद्धतीचे व्हिडिओ करत आहात ताई. हो, बरोबर आहे वैशालीताई. नेचर त्याचे प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही शिकायला मिळतं. खूप छान व्हिडिओ आहेत नेचरताईचे. आणि वैशालीताईंनी खूप सारे अशा इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद वैशालीताई. आणि वैशालीताईंनी खूप सारे असे इमोजी कमेंट्स केलेले, धन्यवाद धन्यवाद वैशालीताई इमोजी कमेंट्ससाठी. आणि लाईव्हला लाईक करण्यासाठी धन्यवाद सर्वांचे.
आणि वैशालीताईंनी खूप सारे असे सपोर्टिंग कमेंट्स केलेले. धन्यवाद धन्यवाद वैशालीताई इमोजी कमेंटसाठी. आणि नेताई म्हणतात दादा ने हे आळू घाणेरड्या पाणी लावतात प असा समज आहे, मी मोडून टाकणार. कपडे धुण्याचे पाणी तिथे आळू लावतात ताई. हो बरोबर आहे नेचर ताई. आणि तुम्ही ते व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की आळूचे जे पानं असतात ते घाण पाण्यामध्ये येतात, पण पण तुम्ही जो तुम्ही जे आळूचे पानं लावलेले आहेत ना, अगदी परफेक्ट तुम्ही लागवड केलेली आहे आळूची, की एका टपामध्ये सोयाबीनचं जे राहिलेलं फोलपट असतं ते तुम्ही टाकलं, त्यानंतर काळी माती आणि आणि काळी मातीवर तो काळी माती कशी पावसामुळे ओलीच होती, त्यामध्ये तुम्ही आळूचे पानं लावले आणि थोडंसं पाणी, म्हणजे जे फोलपाट सोयाबीनचं टाकणारा म्हणजे वाया जाणार त्याचा तुम्ही उपयोग छान केलेला आहे खत म्हणून. तर तर खूप छान व्हिडिओ झालेला आहे नेचर ताई. आणि वैशालीताई म्हणतात ताई मला ते माहिती नव्हते पण तुम्ही छान सांगितले. हो बरोबर आहे. आणि नेचर ताईंनी व्हिडिओ बनवताना सुद्धा त्यामध्ये त्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे की आळूचे पान हे घाण पाण्यामध्ये येतात, धुतलेले कपडे, वाया गेलेलं पाणी ह्यामध्ये आळूचे पानं लावले जातात असं म्हणलेलं आहे नेचर ताईंनी. पण नेचर ताईंनी एक प्रयोग केला आहे तो म्हणजे चांगल्या पाण्यामध्ये सुद्धा आळूचे पानं येतात. आणि वैशाली म्हणतात बरं दादा आणि ताई चला शुभरात्री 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 सर्वांना. आणि नेचर ताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केले. धन्यवाद धन्यवाद नेचर ताई सपोर्टिंग कमेंट्ससाठी. आणि नेचर ताई म्हणतात बाय बाय ताई. तर वैशाली ताई खूप खूप धन्यवाद लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी. गुड नाईट वैशाली ताई. आणि नेचर ताई म्हणतात गुड नाईट. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी. आणि नेचर ताईंनी कमेंट्स केलेले आहेत खूप साऱ्या. आणि नेचर ताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केलेले, धन्यवाद नेचर ताई. आणि नेचर ताई तुम्ही इंद्रधनुष्याचा जो व्हिडिओ बनवलेला होता ना तो सुद्धा खूप व्हायरल झाला, त्याला सुद्धा व्ह्यूज खूप छान आहेत. इंद्रधनुष्याचा व्हिडिओ.
आणि नेचर ताई म्हणतात दादा रानू आणि कॅट लईच येते. हो, त्याला व्ह्यूज खूप आहेत. रानू जे सॉन्ग आहे ना त्याला आणि कॅटला हजारच्या वर त्याला व्ह्यूज जातात. आणि नेचर ताई म्हणतात मला का नाही येत माझ्या व्हिडिओला. हो, रानू रानूच्या गाण्याला खूप सॉन्ग आहेत, म्हणजे ते सॉन्ग व्हायरल झालेलं आहे आणि हजारच्या वर जातो लगे, त्याला व्ह्यूज लगेच छान मिळतात. व्ह्यूजसुद्धा म्हणजे त्याला व्ह्यूजसुद्धा छान आहेत. आणि नेचर ते धन्यवाद कमेंट्स करण्यासाठी. आणि नेचर ते म्हणतात रानू सर्च केलं तर माझे व्हिडिओ येत असेल म्हणून. हो बरोबर आहे, रानू गाणं सर्च केलं की तुमचे व्हिडिओ येतात नेचर ताई. आणि नेचर ताईने खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केलेल्या, धन्यवाद नेचर ताई. आणि नेचर ताई तुमच्या तुमच्या गावाकडचे जे मांजर आहे ना त्यावर सुद्धा तुम्ही गाणं रानूचं केलं तर त्याला सुद्धा व्ह्यूज बघा किती छान मिळालेले आहेत. आणि बाकीच्या सॉन्गला जास्त व्ह्यूज नाहीत. आणि नेचर ते म्हणतात हां ब्लॅक कॅट. हो बरोबर आहे, ते मांजर तुमच्या तुम्ही आता गावाला गेलेले आहात ना तर तिथली मांजरीचा तुम्ही व्हिडिओ बनवला त्याला सुद्धा तुम्ही रानूचं सॉन्ग टाकलं तर किती व्हायरल झाला व्हिडिओ. आणि नेचर ते म्हणतात की पूर्वी तेच आणि होत गाणं होतं पण कुठे घेल कुठे गेली माहीत नाही. पूर्वी नेचर ते म्हणतात पूर्वी तिची आई होती पण कुठे गेली माहीत नाही. हो का ताई? आणि नेचर ते म्हणतात तीही तीही आई आठ वर्ष राहिली. हो का? म्हणजे त्या मांजरीची आई होती का ती पण ती पण आठ वर्ष राहिली का?
आणि नेचर ते म्हणतात आता ही नवीन आहे म्हणून जेवायला येत नाही ही. हो बरोबर आहे. कसं असतं पशुपक्ष्यांचं, कसं ते अगोदर अंदाजा घेतात की त्यांच्यावर किती किती प्रेम करतो आपण आणि त्यांना जर आपण जीव माया लावले तर तर ते कधीच साथ सोडत नाहीत पशुपक्षी. आणि गावाकडच्या रेसिपी अर्चना ताई लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि दादा म्हण आणि आणि अर्चना ताई म्हणतात, दादा मी कोणते हिंदी सॉन्ग लावले की इंग्लिशमध्ये कन्वर्ट होते कधी कधी, यावर काय करावं दादा? आणि नेचर आणि नेचरचे खूप खूप धन्यवाद. आणि अर्चनाताई म्हणतात लाईक केलं बरं का. हो ताई, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? म्हणजे तुम्ही हिंदी सॉन्ग लावले की इंग्लिशमध्ये कन्वर्ट होतं. तर मला सुद्धा एक दोघांनी प्रश्न विचारला आहे की असं का होतं, तर त्यावर नक्कीच बघतो काय प्रॉब्लेम आहे ते. कारण मला तसं काही नाही झालं. फक्त काय होतं, ज्यावेळेस तुम्ही सॉन्ग लावता ना त्यावेळेस फक्त वरी भाषा ट्रान्सलेट होऊन येते म्युझिकची. आणि अर्चनाताई म्हणतात लाईक केलं आहे बरं, धन्यवाद धन्यवाद लाईक केलं त्याबद्दल. आणि नेचरताई म्हणतात स्मशानभूमीची साफसफाई यावर जस्ट व्हिडिओ आले. तर अर्चनाताई आता सर्वांना हा प्रॉब्लेम यायला लागलेला आहे, तर बघतो त्यावर काय सोल्युशन असेल तर. कारण मला तर काही प्रॉब्लेम आलेला नाही मी सॉन्ग बनवलं तरी. आणि नेचरताई म्हणतात व्हिडिओ व्हिडिओवर व्हिडिओवर जाऊन ती थ्री डॉटवर जॉईन हिंदी सॉन्ग करायचं. आणि अर्चनाताई म्हणतात आत्ता माझा आत्ताचा व्हिडिओ पहा दादा, सुरुवातीला इथे पूर्ण हिंदी काय म्हणतात इंग्लिशमध्ये कन्वर्ट होतं. तर सेटिंगमध्ये ते पर्याय असेल. आणि नेचर म्हणतात आजी तशीच होती. आणि अर्चना म्हणतात आता तुमचे सॉन्ग वापरून पाहते. हो ताई पहा, काही प्रॉब्लेम येणार नाही.
पाऊस पडत आहे सध्या, पाऊस चालू झालेला आहे पाऊस. नेचर ताई म्हण अर्चना ताई पाऊस चालू झालेला आहे. नेचर ताई म्हणतात गावाकडचे ताई नमस्कार, आपण दोघे गावाकडचे. आणि अर्चनाताई म्हणतात कसला आवाज आहे, पाऊस पडत आहे नेचर ताई. अर्चनाताई पाऊस पडत आहे. नेचर ताई म्हणतात दादा पाऊस आला का? हो पाऊस आलेला आहे. आणि आणि ने आणि नेचर ताई म्हणतात खूप आहे दादा, हो खूप पाऊस आहे. आणि अर्चनाताई म्हणतात हो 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 नेचर ताई आणि हसतात. आणि सीमाताई म्हणतात लाईक डन दादा धन्यवाद. आणि नेचरताई म्हणतात सीमाताई नमस्कार. आणि सीमाताई म्हणतात जेवण झाले का दादा? आणि अर्चनाताई म्हणतात कमाल आहे दादा, सर्वांना ब्ल्यू देता तुम्ही. तर अर्चनाताई ब्ल्यूचा फायदा म्हणजे कसं होतं, कोणी एकमेकांना ब्लॉक करू शकत नाही. आणि नेचर आणि अर्चनाताई म्हणतात बडे दिलवाले अनुप दादा आणि हसता येतं. आणि सीमाताई म्हणतात गाव नेचर दादा, गावचा नेचर दादा नमस्कार. ताई आहेत त्या.